मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत मराठा आरक्षणासाठी 5 दिवसांचं उपोषण केलं. मंगळवारी सरकारने जीआर काढल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं. मात्र उपोषण काळात त्यांची प्रकृती ढासळली होती. त्यामुळे संभाजीनगरमधील गॅलेक्सी रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मध्यरात्री जरांगे पाटील यांचे मराठा समाजाकडून जंगी स्वागत करण्यात आलं. रुग्णालयाबाहेर मराठा तरुणांची स्वागतासाठी मोठी गर्दी झाली होती. मध्यरात्री या तरुणांकडून फटाके फोडत पाटलांचं स्वागत करण्यात आलं.
हा जीआर कायद्याच्या चौकटीत बसणार आहे, नियमामध्ये बसणार आहे. प्रमाणपत्र देण्याची पद्धत जी आहे ही सुलभ केलेली आहे. विरोधी पक्ष नेहमी विरोध करत असतात आणि बघत असतात सरकार कुठे अडचणीत येतं का, परंतु त्यांना काय ते त्यांना जमलं नाही. एक दिलाने सर्वजण या निर्णयाच्या मागे ठाम होतो आणि हा निर्णय खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी गेले अनेक वर्ष लढतायत, एक संवेदना असणारा माणूस आहे. ओबीसी समाजाचं खरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या जीआरमुळे नुकसान होणार नाही याची काळजी या निर्णय घेताना आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.